श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, आज आहे पौष महिन्यातील दुसरा रविवार आणि आज देखील सूर्यनारायणाचे व्रत असते. मग आज आपण आदित्यराणूबाईची कहाणी पूजा मांडणी देखील केलेली आहे. तर मग आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये कहाणी घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असाल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर मग कहाणीला सुरुवात करूयात. आदित्यराणूबाईची कहाणी ऐका. आदित्यराणूबाई तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. त्या नगरात एक ब्राह्मण राहत असे. तो दुर्वा अनावयास रानात जात होता. तिथं नागकन्या व देवकन्या वसा वसत होत्या. ब्राह्मणाने विचारले, काय गो बायांनो, काय वसा वसता तो मला सांगा. त्या म्हणाल्या, तुला रे वसा कशाला हवा, उचशील मातशील घेतला वसा टाकून देशील. हा म्हणाला, नाही नाही, तसे मी करणार नाही, उतत नाही मातत नाही, घेतला वसा टाकत नाही, काय वसा तो मला सांगा. तेव्हा त्या म्हणाल्या, श्रावण मास येईल, पहिल्या आदित्यवारी मुकटेने उठावे, सचे स्नान करावे, अगोदर पाणी आणावे, विड्याच्या पानावर रक्तचंदनाची आदित्यराणूबाई काढावी, सहा रेगांचं मंडळ करावं, सहा सुतांचा तातू करावा, त्याला सहा गाठी द्याव्या, पानांचा विडा, फुलांचा झेला, दशागांचा धूप, गुळ, खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा, सहा मास चाळावी, सहा मास पाळावी, माघी रथसप्तमी संपूर्ण करावं. कसं करावं? बोटव्याची खीर, गुळाच्या पोळ्या, लोणकड तूप मेहून जीव सांगावे. असेल तर साडी चोळी, नसेल तर जोडगळ सरी द्यावी, नसेल तर दोन पैसे दक्षिणा द्यावी आणि वंशाचं उद्यापन करावं. ब्राह्मणाने वसा केला, त्याला सूर्यनारायण प्रसन्न झाला. भाग्यलक्ष्मी आली. तेव्हा राजाच्या राणीने ब्राह्मणास बोलावू धाडलं. ब्राह्मण जातेवेळी भिवू लागला, कापू लागला. राणी म्हणाली, भिवू नका, कापू नका, तुमच्या मुली आमच्या घरी द्या. ब्राह्मण म्हणाला, आमच्या मुली गरीबाच्या तुमच्या घरी कशा द्याव्या? दासी कराल, बटकी कराल? नाही, तसं काही करणार नाही. राजाची राणी करू, प्रधानाची करू. मार्गशीर्ष महिना आला. ब्राह्मणाने मुलीचे लग्न करून दिले, एक राजाच्या घरी व दुसरी प्रधानाच्या घरी. ब्राह्मण बारा वर्षांनी मुलीच्या समाचारास निघाला. राजाच्या घरी गेला. लेकीनं पाट दिला, पाय धुवायला पाणी दिलं. बाबा बाबा गुळ खा, पाणी प्या. गुळ खात नाही, पाणी पित नाही. आधी माझी कहाणी करायची आहे ती तू ऐक. ती म्हणाली, तुमची कहाणी ऐकायला मला वेळ नाही, आज राजा पारधीला जाणार आहे, त्याला जेवायला उशीर होईल. हे ऐकून त्याच्या मनात राग आला. तो तेथून निघाला. तो प्रधानाच्या घरी गेला. तसे तिने बसायला पाट दिला, पाय धुवायला पाणी दिलं. बाबा बाबा गुळ खा, पाणी प्या. गुळ खात नाही, पाणी पित नाही. आधी माझी कहाणी करावयाची आहे ती तू ऐक.
तुमची कहाणी नको ऐकू तर कोणाची ऐकू? घरात गेली, उतरंडीची सहा मोती आणली, तीन आपण घेतली, तीन बापाच्या हातात दिली. त्याने मनोभावे कहाणी सांगितलं, लेकीनं ती चित्तभावे ऐकली. नंतर जेवून खाऊन बाप आपल्या घरी आला. बायकोने विचारले, मुलीचा समाचार कसा आहे? त्याने उत्तर दिलं, जिने कहाणी ऐकली नाही ती दरिद्राने पिडली आहे, दुःखाने गांजली. राजा मुलखावर निघून गेला. जिने कहाणी ऐकली ती भाग्याने नांदत आहे. इकडे जी दरिद्री झाली होती तिने आपल्या लेकाला सांगितले, मावशी घनघोर आनंदात आहे, तिकडे जाऊन तिने काही दिले तर घेऊन ये. पहिल्या आदित्यवारी पहिला मुलगा गेला, तळ्याच्या पाळी उभा राहिला. अगं अगं दासींनो, तुम्ही दासी कोणाच्या? आम्ही दासी प्रधानाच्या. प्रधानाच्या राणीला जाऊन सांगा की तुमच्या बहिणीचा मुलगा आला आहे. दासीने जाऊन सांगितलं, तुमच्या बहिणीचा मुलगा आला आहे, फाटके नेसला आहे, तुटके पांघरला आहे, तळ्याच्या पाळीला उभा आहे, परसदाराने घेऊन या. परसदाराने घेऊन आल्या, नाऊ माखू घातलं, पितांबर नेसायला दिलं, जीव खाऊ घातलं, कोहळा पोखरला, होन मोहरा भरल्या. जाताना कुठे ठेवू नको, विसरू नको, जपून घेऊन जा. तो वाट्यानं जाऊ लागला. तो सूर्यनारायण माळ्याच्या रूपाने आला. हातचा कोहळा काढून नेला, घरी गेला. आईने विचारले, काय रे बाबा, मावशीनं काय दिलं? दैव दिलं, कर्मानं नेलं. मावशीनं दिलं पण ते सर्व गेलं. पुढे दुसऱ्या आदित्यवारी दुसरा मुलगा गेला, तळ्याच्या पाळी उभा राहिला. प्रधानाच्या दासीकडून प्रधानाच्या राणीला निरोप पाठविला. प्रधानाच्या राणीने त्याला घरी नेऊन नाऊ माकू घातलं, जीव खाऊ घातलं, काठी पोखरून होऊन मोहरांनी भरून दिली. बाबा कुठे ठेवू नको, विसरू नको, जपून घरी घेऊन जा असे सांगितले. वाटेत सूर्यनारायण गुराख्याच्या रूपाने आला. हातची काठी काढून घेतली, घरी गेला. झालेली गोष्ट आईस सांगितली. दैव दिले ते सर्व कर्मानं नेलं. पुढे तिसऱ्या आदित्यवारी तिसरा मुलगा गेला. त्याला पहिल्यासारखे घरी नेऊन नाऊ माकू घालून नारळ पोखरून होऊन मोहराने भरून दिला. जाताना विहिरीच्या काठी नारळ ठेवून तो पाणी प्यावयास विहिरीत उतरला. तो नारळ गडगडून विहिरीत पडला. मुलगा घरी गेला. आई ग, मावशीनं दिलं पण दैवानं ते सर्व बुडवलं. चौथ्या आदित्यवारी चौथा मुलगा गेला. त्याला पण पहिल्यासारखं नाऊ माकू घातलं, जीव खाऊ घातलं, दह्याची शिदोरी होऊन मोहरा घालून बरोबर दिली. सूर्यनारायण घारीच्या रूपाने आला, हातची शिदोरी घेऊन गेला. तो घरी गेला. आईने विचारलं, मावशीनं काय दिलं? आई ग, मावशीनं दिलं पण दैवानं ते सर्व नेलं. पाचव्या आदित्यवारी आपण उठली, तळ्याच्या पाळी उभी राहिली. दासीनं तिचा निरोप तिच्या बहिणीला सांगितला. बहिणीने तिलाही परसदाराने घरी नेलं, नाऊ माखू घातलं, पैठणी नेसायला दिली. प्रधानाच्या राणी आदित्यवारी कहाणी करू लागली. काय वसा करीतेस तो मला सांगा. बहीण म्हणाली, अगं अगं पापिनी चांडाळणी, बापाची कहाणी ऐकली नाहीस म्हणून तुला दारिद्र्य आलं. राजाच्या राणीनं विचारलं, याला काय उपाय करू? तेव्हा तिने वसा सांगितला. ती बहिणीच्या घरी राहिली. श्रावण मास आला. बहिणीने सांगितल्याप्रमाणे तिनं सूर्यनारायणाची पूजा केली. इकडे राजाला भाग्य आलं. राजानं बोलावं धाडलं, मावशी मावशी तुला छत्र आली, चामर आली, पाईक आले, परवर आले, मला रे पापिनीला एवढं वैभव कोठले? बाहेर जाऊन दाराशी पाहते तो राजा बोलावू आला आहे. तशी ती घरी जायला निघाली. एकमेकीला बहिणी बहिणींनी आहेर केला, वाटेने जाऊ लागली. तो पहिल्या मुक्कामात स्वयंपाक केला, राजाला वाढले, आपलं पान वाढून घेतलं. तेव्हा कहाणीची आठवण झाली. करारे हाकारे पेटारे डांगोर, नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी काही नाही. वाट्याने एक मोळी विक्या जात होता, त्याला म्हणाले आमच्या बाईची कहाणी ऐकायला ये. तो राणीकडे आला. तशी सहा मोती राणीने घेऊन तीन त्याला दिली, तीन आपल्या हातात ठेवली. त्याची लाकडाची मोळी होती ती सोन्याची झाली. तो म्हणाला, बाई बाई कहाणी ऐकल्याचे एवढे फळ, मग वसा घेतल्याचे काय फळ? काय वसा तो मला सांगा. तुला रे वसा कशाला हवा, उतशील मातशील घेतला वसा टाकून देशील, उतत नाही मातत नाही, घेतला वसा टाकत नाही. तेव्हा राणीने त्याला वसा सांगितला. दुसऱ्या दिवशी दुसऱ्या मुक्कामास गेली, स्वयंपाक केला, राजाला वाढले, आपले पान वाढून घेतले. तेव्हा कहाणीची आठवण झाली. नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी नाही, तापाशी नाही, काही नाही. एक माळी चिंतेत बसला आहे, त्याला बोलविले आणि म्हटले आमच्या बाईची कहाणी ऐक. तो म्हणाला तुमची कहाणी ऐकून मी काय करू, मी आपल्या चिंतेत बसलो आहे. असे म्हणून तो आला. तशी राणीने सहा मोती आणली, तीन त्याला दिली, तीन आपण घेतली. राणीने कहाणी सांगितली, त्यांनी ती मनोभावे ऐकली. माळ्याचा मळा पिकू लागला. तो म्हणाला कहाणी ऐकल्याचे एवढे फळ, मग वसा घेतल्याचे काय फळ? काय वसा तो मला सांगा. राणीने त्यास वसा सांगितला. पुढे तिसऱ्या मुक्कामास गेली, तिथं तिनं स्वयंपाक वगैरे केला. नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी नाही, तापाशी नाही, काही नाही. एका म्हातारीचा मुलगा वनात गेला होता, एक डोहात बुडाला होता, एक सर्पाने खाल्ला होता. तिला म्हणाले आमच्या बाईची कहाणी ऐक. ती म्हणाली कहाणी ऐकून मी काय करू, मी मुलासाठी रडते आहे. असे म्हणून बरे येते असे म्हणून ती आली. मग राणीने तिला कहाणी सांगितली, ती तिने चित्तभावे ऐकली. तिचा मुलगा वनात गेला होता, तो आला, डोहात बुडाला होता तो आला, सर्पाने खाल्ला होता तो आला. ती बाई म्हणाली बाई कहाणी ऐकल्याचे एवढे फळ, मग वसा घेतल्याचे काय फळ? काय वसा तो मला सांगा. मग राणीने तिलाही वसा सांगितला. पुढे चौथ्या मुक्कामास गेली, तिथं पण पहिल्यासारखंच केलं. कोण उपाशी तापाशी नाही, काही नाही. काना डोळा मासाचा गोळा, त्याला हात नाही पाय नाही, असा एक मनुष्य रस्त्यावर पडला आहे. त्याच्या अंगावर तांबाभर पाणी ओतलं, पालता होता तो उताना केला. सहा मोती होती, त्यातली तीन आपण घेतली, तीन त्याच्या बेंबीवर ठेवली. राणीने कहाणी सांगितली, ती त्याने मनोभावे ऐकली. त्याला हातपाय आले, देह दिव्य झाले. तेव्हा तो म्हणाला बाई कहाणी ऐकल्याचे एवढे फळ, मग वसा घेतल्याचे काय फळ? काय वसा तो मला सांगा. राणीने त्याला पण वसा सांगितला. पाचव्या मुक्कामास घरी आले, स्वयंपाक केला, षडस पक्वान्ने जेवायला केली. सूर्यनारायण जेवायला आले, भोजनास बसले. त्यांना पहिल्या घासास केस लागला. ते म्हणाले अगं अगं कोण्या पापेनीचा केस आहे? राजाच्या राणीला बारा वर्ष दारिद्र्य आलं होतं. तिने आदित्यवारी वळचणी खाली बसून केस विंचरले होते. काळं चवाळ डोईचं केस, वळचणीची काडी डाव्या खांद्यावरून विष बाहेर टाकून दे. राजाच्या राणीला सूर्यनारायणाचा कोप झाला तसा कोणाला होऊ नये. ब्राह्मण मोळविक्या म्हातारीला इत्यादींना जसा सूर्यनारायण प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा होवो. ही साठा उताराची कहाणी. पाचा उतर सुफळे संपूर्ण. श्री स्वामी समर्थ.